सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. तर मित्रांनो, शाळा मूल्यांकन व आश्वासक आराखडा Sqaafची माहिती आपण सबमिट कशी करायची, पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद कसा नोंदवायचा ते आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करावं, व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. तर बघा, पूर्ण मानांकन भरणं सिलेक्ट झाल्यानंतर, भरणे झाल्यानंतर त्याच्या PDF Google ड्राईव्हची लिंक आपण सबमिट केल्यानंतर सर्व मानांकने 128 आहेत आणि ती पूर्ण मानांकने भरणं कंपल्सरी आहे. सर्व मानांकन हे निळ्या टॅबमध्ये दिसत आहेत. तर आता खाली एक टॅब येत आहे, पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण नोंदवा. त्या ठिकाणी एक हमीपत्र आलेलं आहे. वरील शाळेशी संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचली असून प्रत्येक मानकासाठी आणि मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णन विधानाची निवड केलेली आहे आणि निवडलेले विधाने शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारी असून निवडलेल्या वर्णन विधानाशी संबंधित असणारे सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहेत. अशा प्रकारचं एक हमीपत्र इथं आलेलं आहे. ते हमीपत्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपण जी भरलेली मानके आहेत त्यांचे क्रमांक इथं दिसत आहेत, ते पूर्ण चेक करायचं आहे. प्रतिसाद न नोंदवलेली मानके एक पण नाहीत, म्हणजे पूर्ण मानके इथं भरण्यात आलेली आहेत. आणि या ठिकाणी खाली सर्वात खाली अशी टॅब आलेली आहे की आपला प्रतिसाद पूर्ण करा. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद नोंदवायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पूर्ण मानके सबमिट केलेली आहेत आणि इथं आलेला आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदवला गेला आहे. आपले मनपूर्वक अभिनंदन. त्याच्यानंतर खाली इथं आपला प्रतिसाद प्राप्त गुण 152 444 पैकी प्रतिसाद नोंदवलेल्या मानकाची संख्या 111, प्रतिसाद न नोंदविलेल्या मानकाची संख्या 0, लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकाची संख्या 17. अशा प्रकारे आपण कोणत्या मानकाला कोणता पर्याय निवडला हे पण इथं आपल्याला दिसत आहे.
आणि त्याच्यामध्ये सध्या बदल करायची पण आपल्याला इथं सुविधा आहे. आणखी 10 एप्रिलपर्यंत टायमिंग वाढवून दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या शाळेचा प्रतिसाद नोंदवू शकतो आणि Sqaaf मानांकन ही माहिती पूर्ण करू शकतो, आपलं Sqaaf नोंदणी पूर्ण करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.